नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवसेना भाजप युती असताना लहान भाऊ मोठा भाऊ असा वाद चालायचा. एकीकडून भाजप सांगायचा आम्ही मोठा भाऊ आहे राज्यात, तर दुसरीकडे शिवसेना सांगायचा आम्ही मोठा भाऊ आहे. पण आता हा लहान मोठ्या भावाचा वाद आता नवरा बायकोपर्यंत गेलेला आहे. लोकसभेची निवडणूक जवळ येत आहे आणि त्या हिशोबाने जागा वाटप करण्यात येणार आहे. त्यावरूनच आता महायुतीमध्ये खटके उडायला सुरुवात झालेली आहे. एकनाथ शिंदे यांचा जो गट आहे त्याला काहीच इज्जत राहणार नाही, आधीच आम्ही सांगत आहोत. सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसाठी उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत इच्छुक आहेत, तर दुसरीकडून भाजपचे सुद्धा अनेक उमेदवार आहेत. यावरूनच आता नारायण राणे आणि उदय सामंत यांच्यामध्ये वाद पाहायला मिळाला. उदय सामंत म्हणाले, आधीपासूनच शिवसेनेचा या जागेवरती हक्क आहे, आम्हीच इथे लढलेलो आहे. पण ते हे सांगायला विसरले तेथील सध्याचे विद्यमान खासदार हे ठाकरे गटाचे आहेत. आणि त्यावर बोलत असतानाच नारायण राणेंनी सुद्धा पलटवार केला. ते म्हणाले, उदय सामंत किंवा शिंदे गटाचे लोक हे डुप्लिकेट आहेत, आम्ही ओरिजिनल आहोत, त्यामुळे या जागेवरती भाजपचाच हक्क आहे, म्हणून ही जागा आम्हीच लढवणार. पुढे बोलत असताना ते म्हणाले की शिंदे गटाने आमच्या नावाचं मंगळसूत्र घातलेलं आहे, त्यामुळे त्या मंगळसूत्राचं पावित्र्य त्यांनी जपावं. म्हणजेच भाजप हा नवरा आणि शिंदे गट हा बायकोच्या भूमिकेमध्ये आलेला आहे. आता हे नवरा बायकोवरून अजून कुठपर्यंत जाणार हे आपल्याला वेगळं सांगायला नको. त्यामुळे यापुढे शिंदे गटाची महायुतीमध्ये काय इज्जत असणार आहे ते आताच दिसायला लागलेलं आहे. मित्रांनो, या प्रकरणी तुमचं काय मत आहे कॉमेंटमधून व्यक्त करा. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.